नमस्कार मंडळी, सर्वांना सर्वात अगोदर नमस्कार. जवळपास दोन महिने आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करू शकलो नाही, काही थोड्या अडचणी होत्या, समजून घ्या आणि आपलं प्रेम असंच राहू द्या. आपल्या सगळ्यांचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. आज आपण आलोय Mahabaleshwar ला, श्री महाबळेश्वर, श्री अतिबळेश्वर आणि पंचगंगेचं दर्शन घेण्यासाठी आणि तसंच स्कंद पुराणामध्ये जी कथा आहे त्याबद्दलही थोडक्यात जाणून घेऊयात. श्री महाबळेश्वर देवाचे महात्म्य वर्णन तथा उत्पत्तीची कथा स्कंद पुराणाच्या सह्याद्री पर्वामध्ये पहिल्या व दुसऱ्या अध्यायात पाहायला मिळते. अध्यायात वर्णिल्याप्रमाणे सृष्टीच्या उत्पत्तीच्या वेळेची ही कथा आहे. पाद्यकल्पात महाबळ व अतिबळ या दोन राक्षस बंधूंनी त्रिभुवनात सर्वांना अत्याचाराने त्राही त्राही करून सोडले होते. सृष्टीस अभय देण्यासाठी श्री ब्रह्मा, श्री विष्णू आणि श्री महेश यांना युद्धात उतरावे लागले. श्री विष्णूंनी अतिबळास मारले, परंतु महाबळाकडे इच्छामरणाचे वरदान होते, त्यामुळे त्यापुढे या सर्वांचे काही चालले नाही. तेव्हा देवतांनी देवी आदिमायास प्रार्थना करून महाबळास मोहित केले. मोहित झालेल्या महाबळाने मला आपल्या हातूनच मरण यावे असा भगवंताकडे वर मागितला, परंतु आम्हा सर्वांच्या नावाने देवांनी आपले अस्तित्व येथे ठेवावे अशी इच्छा महाबळाने केली व ती देवांनी मान्य केली.
ना ना रे नु रे नो dim dum da na da dim da na da dim dum da na da dim
तेव्हा महाबळाच्या नावाने श्री महादेवाने, अतिबळाच्या नावाने श्री विष्णूने व त्यांच्या कोटी सैन्याच्या नावाने श्री ब्रह्मदेवाने श्री महाबळेश्वर, श्री अतिबळेश्वर आणि श्री कोटेश्वर असे त्रिगुणात्मक लिंगांच्या नावाने हे स्थान पावन झाले. श्री महाबळेश्वराचे लिंग हे शिवस्वरूप लिंग रुद्राक्षाच्या आकाराचे खडबडीत असे स्वयंभू आहे. मंदिराचे बांधकाम हे सुमारे आठशे वर्षांपूर्वीचे असून शिवलिंग हे हजारो वर्षांपूर्वीचे आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या आईची जिजामातेची सुवर्णतुला याच मंदिरात दिनांक सहा जानेवारी सोळाशे पासष्ट रोजी केली होती.
dim dum da na da dim da na da dim dum da na ah dim dum da na da dim da na dim sa re ga ma ma ga re ga ma pa da ni sa ni da ni da da ni da sa ni da ni sa re ga re sa ni re sa ni da ni sa ni da ma ma ga re da ni re sa dim dum da na da dim dum da na dim dum da na dim dum da na na.
मंदिराच्या आतमध्ये फोटो व व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई असल्याने आतील काही दृश्य टिपू शकलो नाही. महाबळेश्वरला येऊन आपण सेल्फी पॉइंट, तलाव व इतर ठिकाणे पाहतोच, पण या ठिकाणी येऊन जी आत्मिक शांतता जाणवते ती वेगळीच. या ठिकाणी नवरात्री व महाशिवरात्री हे दोन मोठे उत्सव भव्य स्वरूपात होतात.
या मंदिरांच्या जवळच श्री panchganga मंदिर आहे, जेथे कृष्णा, कोयना, वेण्णा, सावित्री आणि गायत्री या पाच नद्यांचे पाणी या ठिकाणी एकत्र येते. हे मंदिर तेराव्या शतकात देवगिरीचे यादव राजा सिंघेदेव यांनी बांधले व सोळाव्या शतकात श्री छत्रपतींनी मंदिर सुधारले. पुरातन कथेनुसार श्री ब्रह्मा, विष्णू, महेश, सावित्री व गायत्री या देवतांचा जलरूपात उगम झाला असल्याचे म्हटले जाते. या मंदिरात कृष्णेच्या मूर्तीजवळ दर बारा वर्षांनी भागीरथी कृष्णेस भेटण्यास येते व दर साठ वर्षांनी कपिलाष्टीच्या योगावर सरस्वती नदी गायत्रीस भेटण्यास येते. या पाचही नद्यांचे पाणी उगमस्थानांना एकत्र करून गोमुखातून ब्रह्मकुंडात एकत्र येते. चला तर मग भेटूया अशीच काही नवीन माहिती घेऊन पुढील व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.